राज्याचे तर प्रमुख नेते जे आहेत त्या प्रमुख नेत्यांच्यावर इजी एजन्सीज आहेत त्यांचा वापर करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न केला जातो त्याचं पहिलं उदाहरण झारखंडचे मुख्यमंत्री ते आदिवासी आहेत हे आदिवासींचं राज्य आणि अदिवासीनच्या राज्यात अतिशय ज्यांचा फराभाव आहे अशा व्यक्तीला काही त्यांचा आधार करून चौकशी राहून त्यांना तुरुंगात टाकल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकल्याचं सांगून घेत काल तो राहा आणि आता अरविंद केजरीवाल यांना गेले काही दिवस आम्हाला वाटतच होतं त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली जाईल त्यांना आतापर्यंत सात आठ सर्वांस पाठवली आणि काल त्यांना अटक केली अटक कशासाठी केली तर मध्य धरण प्रत्येक राज्यामध्ये मद्य धरलं असतं आणि त्यांनी त्याची फॉलिसी तयार केली ती फॉलिसी तयार करण्याचा अधिकार हा मंत्रिमंडळाचा असतो कुठल्याही गोष्टी असतात शेवटी मंत्रिमंडळमध्ये काय मंत्रिमंडळामध्ये त्या राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नाचे धोरणं ठरवण्यामध्ये अधिकृत यंत्रणा आणि त्या मंत्रिमंडळाने ती फॉलिसी ठरवली त्या पॉलिसीमध्ये समजा काही चुकलं असेल की आणखीन काय असेल तर लोकांच्या समोर जावा निवडणुकीचा प्रश्न उपस्थित करा कायदेशीर काही गेलं असेल तर कोर्टामध्ये जावा पण असं न करता तिसऱ्या एक तर दोन मंत्र्यांना यापुढे अटक केली तिसऱ्या एका लोक राज्यसभेचा त्यांचा जो नेता आहे त्यांना अटक केली आणि काल ही सुद्धा अटक केली म्हणजे प्रमुख आला अटक करणं आणि त्यांनी धोरणं ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं ही टोटल गैरवाजली आहे गैर चुकीचं आहे आणि आज आपण तिथे गेलो म्हणजे सुद्धा अटक करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करायचा ईश्वरण आज हे राज्य सरकार होत आहे की ह्या निवडणुका फेर म्हणजे मोकळा वातावरणात हव्याची जी अपेक्षा आहे त्याबद्दलचे चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे मला स्वतःला दिल्लीची जी माहिती आहे त्यामुळं एक दोष दिसतं आहे की तेजरीवालला अटक झाली त्याचा फार उद्याला केजरीवालच्या शंभर टक्के जागा निवडून येते मागच्या निवडणुकीमध्ये तिथं ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता अकरा वाजल्या लक्षात नाही ऐंशी का ब्याऐंशी आमदार असतात तिथं त्याच्यात दोनच जागा फक्त भाजपच्या आल्या बाकी सगळ्या केजरीवालच्या आले आता ही मागच्या इतकी अवस्था होती आता केजरीवाला अटक केल्याच्या नंतर त्या दोन सुद्धा येणार नाही लोक केजरीवालच्या बाजूने करून देतील आणि ज्यांनी सगळ्या कारवाई केल्या त्यांच्या चळवळीत देतील याची वारा करू नकातील मुख्यमंत्र्यांना अटक करणं सत्तेचा गैरवापर करणं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे या देशातल्या लोकशाहीवर असता असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवार्य झालं नाही ते अनिवाणीच्या काळामध्ये लोकांनी ज्या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशीच शक्ती ही या निवेदकीतसुद्धा दाखवावी आणि दाखवतील हा माझा विश्वास